दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी मालमत्ता गुन्हे कक्ष गुन्हे शाखा ठाणे शहर घटकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीवरून त्यांचे पोलीस पथकाने ओवळी गावाकडे जाणारे रोडवर तालुका भिवंडी जिल्हा ठाणे या ठिकाणी सापळा लावला असता तेथे इसम नामे दिलीप हरिराम पाल वय अठ्ठावीस वर्ष, ज्योतिप्रकाश हृदय नारायण सिंग वय सदतीस वर्ष, दिनेश सिंग चेतन नारायण सिंग वय पंचेचाळीस वर्ष, श्यामसुंदर रविकिशन मिश्रा वय चोवीस वर्ष हे नशेसाठी वापरण्यात येणारे वनरेक्स कंपनीचे कोडीनयुक्त कफ सिरपच्या चार बॉक्समध्ये चारशे ऐंशी बॉटल्स व आठ लाख रुपये किमतीची मारुती कंपनीची डिझायर वाहनासह आढळून आल्याने त्यांना तात्काळ ताब्यात घेतले. तसेच त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांचा साथीदार इक्बाल साजन शेख वय चाळीस वर्ष याने जय मातादी commercial cooperative society plot number शेहेचाळीस जी मधील गाळा नंबर पाच कुंभारवाडा एस टी रोडवरील सिंधी कॉलनी सोसायटी समोर चेंबूर मुंबई या ठिकाणी बेकायदेशीर व विनापरवाना विक्री करण्यासाठी बाळगलेला कोडीनयुक्त कफ सिरपच्या सतरा हजार एकशे साठ बॉटल्ससह आढळून आल्याने त्यासही ताब्यात घेतले. वरील दोन्ही ठिकाणी केलेल्या छापा कारवाईत एकूण एकशे सत्तेचाळीस बॉक्समध्ये सतरा हजार सहाशे चाळीस बॉटल्स किंमत रुपये एकतीस लाख पंच्याहत्तर हजार दोनशे रुपयेचा कोडीनयुक्त कफ सिरपचा साठा पोलिसांनी हस्तगत केला असून त्याचप्रमाणे वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला बारा लाख रुपये किमतीचा टाटा कंपनीचा ट्रक हस्तगत करण्यात आला आहे.
मालमत्ता कक्षाचे पोलीस अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक Gorakhnath Gharge, A P I Mahajan आणि त्यांची टीम यांनी ए सी पी श्री डोंगरे यांच्या मार्गदर्शनामध्ये एकतीस जानेवारी रोजी भिवंडीच्या हद्दीमध्ये, नारपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित स्विफ्ट डिझायर कार पकडली. त्या कारमध्ये चार इसम आणि चार बॉक्स होते. त्या बॉक्समध्ये बेकायदा विक्रीसाठी किंवा जे नियमबाह्य विक्रीसाठी औषधाच्या बॉटल होत्या, कफ सिरपच्या बॉटल होत्या. ते ऑनरेक्स कंपनीचं कफ सिरप आहे, ज्याच्यामध्ये कोडिन फॉस्फेट नावाचं केमिकल असतं, जे नशेसाठी त्याचा वापर केला जातो किंवा अंमली पदार्थ किंवा अंमली पेय म्हणून त्याचा वापर केला जातो. ते ताब्यात घेतलं. त्यानंतर त्या अनुषंगानं एन डी पी एस कायद्यानं गुन्हा दाखल केला. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये चेंबूर येथून आमच्या टीमने इक्बाल शेख यास अटक करून आणखी त्याच्या ताब्यात असलेला, त्याच्या गोडाऊनमध्ये असलेला मुद्देमाल त्यामध्ये जप्त केला. एकूण मुद्देमाल एकशे सत्तेचाळीस बॉक्स, ज्याच्यामध्ये सतरा हजार सहाशे चाळीस ऑनरेक्स कप सिरपच्या बॉटल, ज्याची किंमत सुमारे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे. त्या अनुषंगानं मालमत्ता कक्षाचे अधिकारी अधिक तपास करत आहेत. या गुन्ह्यामध्ये सदरचं ऑनरेक्स कप सिरप हे हिमाचल प्रदेश येथील एका कंपनीमध्ये बनलेलं आहे. तेथून त्याचा जो डिस्ट्रीब्युशन आहे किंवा जे त्याचं वितरण आहे ते वितरण बेकायदेशीरपणे कुणी केलं, ते बनारस मार्गे किंवा उत्तर प्रदेशच्या राज्यामधून आपल्याकडे भिवंडीपर्यंत आलं, त्याचं वितरण कोणी केलं, त्या वितरणामध्ये कोण कोण कोणा समावेश आहे, आणखी किती आरोपींचा समावेश आहे, या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करत आहे. सदरच्या गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत पाच आरोपींना अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये दिलीप पाल हा ट्रक ड्रायव्हर होता, त्याच्यासोबत ज्योती प्रकाश, दिनेश सिंग, श्याम सुंदर आणि इक्बाल खान, इक्बाल शेख असे एकूण पाच आरोपी अटक केलेले आहेत. अजून यामध्ये कोण आरोपी निष्पन्न होतात का याचा अधिक तपास आम्ही करत आहे. कंपनीचं कप सिरप आहे, याच्यामध्ये कोडिन फॉस्फेट नावाचा द्रव्य असतो. याची आता जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे. या साखळीमध्ये जसं मी सांगितल्याप्रमाणे हिमाचल प्रदेशपासून महाराष्ट्रापर्यंत किंवा आपल्या भिवंडीपर्यंत कोण कोण याच्यामध्ये अजून आरोपी सामील आहे, त्याचं वितरण कंपनीतून बेकायदेशीरपणे कुणाकडे होतं, त्याचं कोण डिस्ट्रीब्युटर आहे, क्लिअरिंग अँड फॉरवर्डिंग एजंट त्याचं कोण आहे आणि स्थानिक स्तरावर किंवा लोकल स्तरावर त्याचं कोण वितरण करतं याचा आम्ही अधिक तपास करत आहोत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.